हे ये इकडे रामा. हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. हे बघा कचरकुंडी बघा अगोदर, आणि मग ह्या लेकरांना जे लोक खायला देत सॉरी खायला देताना आम्हाला त्रास देतात ना. हे बाब्या, तुझं खूप नखरे चाललेत बरं का, तू डॉन व्हायला लागलाय. हा रजनीश बॉय, ही करिश्मा, हा चॉकलेट बॉय, हा मोती, ही करिश्मा आणि हा बाब्या. हा बाब्या खूप न खतरनाक झाला, कारण मी त्याचा खूप लाड करते. म्हणजे त्याला बरेच दिवस दवाखान्यात होता ना, म्हणून ह्याचे नखरे चालले. घेतलं का तुम्ही पेपरवरती कचरा खाली घेतला ना? हम्म. दोन मिनिट. हे घे चॉकलेट, हे घे, हे ग. आपल्याला नो मस्ती. इकडे या, चला इकडे या सगळ्यांनी. हम्म. बाबा इकडे चल ये, चल ये. हे घे, हे घे, इकडे चल ये. हे घे, चल, हे घे, यो बाब्या. तू तुझं खा बरं का, तुझ्या अंगात खूपच नखरे आहेत. हं? काय करणार मी आता यांचं, काय करू? हे बघा रामा ये, रामा राहिला उपाशी आमचा. इकडंच्याला टाकून तेच तर इकडच्यांनी सगळ्यांनी. हे का हे चॉकलेट, तू डॉन झालाय का? चल घे रामा, रामा घे. मोटू शेठ सगळ्यात लेट आलेत, लेट आलेत पण थेट आलेत. आणि ह्या सोनाला कोणच खाऊन देत नाही, म्हणून सोनाला मी गाडी खालीच दिलेले. हे बघा सगळे इतका त्रास देतात ना. खा सोना, खा खा उघडी या खा. इतके खतरनाक आहेत ना हे बाकीचे. सगळ्यांना देऊन झाले मी दोन दोन तीन तीन वेळा पोटभर खाल्ले आणि ह्या बिचारीला खाऊनच देत नाही इतकी. म्हणजे ते का आपण कसं म्हणतो ना, गोगल गाय काहीतरी म्हणतात ना, तशी आहे ही. भांडणार नाही काय नाही हिला स्वतःसाठी. जॉय चाय आणि ब्राउनी. चिनी रॉकी दोन दिवस झाले भेटलेच नाहीयेत. हो चल, तू खूपच सभ्य असल्या का दाखवतो आमचा ब्राउनी तुला. तो असं दाखवतो, खरंच मी अजिबातच त्रास देत नाही आणि मी काहीच करत नाही. आणि जॉय तर बघा आमचा, जॉयचं तर काय मग वेगळंच नखरे असतात. देते मी सर्वांना, देते या खायला. थांब ना जरा. अरे हे बघा कसं काढणार मी, कसं काढणार? सर मागे. हं, मार उडी. Jump jump, come on come on, jump jump, sir मागे. हं, गेलं सगळं खाली गेलं. हं, पेपर पण गेला, गेला पेपर. हे घे तुझं तू खा, खा तुझं तू चाय.
सगळं मातीत मिक्स करतात यार. ए अरे ए ए राक्षस. हम्म? सावकाश, थोडं तरी सावकाश. हम्म, हम्म. सावकाशपणा नाही आमच्याकडे अजिबात. हं, हं. आम्ही सावकाश का खाणार? हं? आम्ही नाही खाऊ शकत सावकाश, हो ना? चल ये. एवढा वेळ काय जायची गरज होती का तिकडे? मग हे घे मीरा, राधा, हे घे राधो, हे घे राधा. राधा इकडे ये, राधा इकडे चल. ब्रुस तू खाल्ले मागे सर. राधू इकडे, राधू भूक लागली माझ्या बाईला. ए राणी, राणी भूक लागली, चल चल. सावकाश सावकाश गर्ल्स. हा ब्राउनी आणि ही आमची राणी मॅडम आहेत बघा. सावकाश म्हटलेलं आहे ना, काही कळत नाहीये. हं? सावकाश. बाकीचे गेलेत बघा पळून इकडं. तो ब्राउनी आला होता ना त्याच्या मागे. अंधार व्हायला लागलेला आहे. एकही दिवस मला आराम मिळत नाही. चार वाजले की मी घराच्या बाहेर पडते. कधीतरी असं वाटतं छान मस्तपैकी झोपावं, पण ते मिळतच नाही. काय झाले ब्रुस, काय झालं? सॉरी काळू, इकडे चल तू. तुला त्रास देतात ना ते, मग तू चल आपल्या इकडे. चल ये. हा मीरा, मीरा थांब. खा काळू तू खा पटकन, मग तुला त्रास देतील हे, पटपट खा.